नमस्कार मंडळी, मी रोहिणी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आणि आज सकाळी उठल्या उठल्या ताईची देवपूजा चालली होती. आज मी माहेरी जाणार होते, त्यामुळे आज माझी आणि ताईची दोघींची पण धावपळच होती तशी, कारण स्वयंपाक उरकून मला बॅग पण भरायची होती. आता स्वयंपाक करताना व्लॉग काय आम्ही कंटिन्यू केला नाही, कारण आम्हाला आज धावपळच होती. जरा कॅमेऱ्याचे अँगल चेक करण्यात थोडा वेळ जातो आणि म्हणून आता डायरेक्ट जेवायला बसल्यावरच व्लॉग चालू केला. आज भोपळ्याची भाजी केली होती, जिरा राईस बनवला होता. मला 2-4 दिवस झालं खीर खावीशी वाटत होती, म्हणून ताईनं रव्याची खीर केली होती. त्याच्यानंतर डाळ तडका होता आणि त्याच्यानंतर फ्लावरची भाजी बनवलेली होती. पप्पा पण येणार होते म्हणून एवढा सगळा बेत बनला होता जेवायचा. मागच्या 2-4 दिवसापासून आत्याला थोडी कणकण असल्यामुळे ना आत्यांचं लवकर जेवण झालं होतं, कारण त्यांना औषध गोळ्या पण घ्यायच्या होत्या. आम्ही दोघीच मागे राहिलो होतो. सगळी कामं झाल्यानंतर निवांत जेवायला बसायचं म्हणून आम्ही दोघी मागे थांबलो होतो. मग आता जेवण करून घेतोय. आता मळ्यात आलो होतो, मळ्यात भाजी नेण्यासाठी आलो होतो.
भाजी थोडी धरून होतच नाही.
उपसत नाही.
हा, जरा इच्छा बसते ना.
किती काढायची?
हा, मला एकच टप आणलंय, टपात भाजी बसत नाही.
लागली
हा.
संकटल्या.
गाजराचं पेंड असल्यावर. आयो झालं तयार सुद्धा. आता असं झालं काम, आता लय आता बसव पप्पा इथं निवांत जरा.
कुठून आलं?
गवत कुठून आलं? कुठून आलं?
ते बघू.
चला.
हे पायपा बघत नाही, हिरे वाटते ते.
हा, मग किती मला वाटतं.
एक सोडून दोन दोन कॅमेरा.
हा.
कॅमेरामॅन कसे थांबले? बसला नाही दरवाजा. असे पाहिजेत कॅमेरामॅन, हाय नाही पप्पा?
पोरं नाही ते आज तुझ्यासाठी आणले. होय हो.
आता पप्पा आले होते आणि मामान भैया काही कामानिमित्त बाहेर गेले होते, ते पण आले होते. मग सगळ्यांची भेट झाली असती, नाहीतर चुकामुक झाली असती, ते बाहेर गेले असते आणि आम्हाला यायला लागलं असतं इकडं. मग आल्यानंतर सगळ्यांनी जेवण करून घेतलं आणि त्याच्यानंतर निघायचा टाईम झाला होता. मग ताईने मला आत्याला हळदी कुंकू लावून घेतलं आणि त्याच्यानंतर मग आम्ही निघालो.
गौऱ्या आहेत ते. तुम्ही राहा.
आता इथं निघालोय, बॅगा बिगा सगळ्या भरून ठेवल्यात आणि आता इथं व्हिडिओच्या थंबनेलसाठी माझं आणि ताईचं फोटोशूट चालले. किती पण गडबड असली ना, आता घरातल्यांना पण माहीत झाले हे ब्लॉगिंगचं चालू असतं ना आपलं थंबनेलसाठी फोटोशूट. कधी कधी धावपळीत होत नाही, पण जेव्हा जेव्हा वेळ भेटतो तेव्हा असतं. मग आता मी निघाले. तसं तर माझं सासर आणि माहेर जास्त काय अंतर नाही, जास्तीत जास्त 15 ते 20 किलोमीटर अंतर असेल. लगेच पोचणार होतो 15-20 मिनिटात.
आयुष बाय.
<laughs> चला.
जाऊ दे दवाखान्यात आज.
होय होय.
हा.
आता इथं फायनली मी माझ्या घरी पोचले. आता संध्याकाळची वेळ आहे, जनावरांच्या कामाचा टाईम झाला, त्यामुळे मम्मी मळ्यात मका काढायला गेली. आणि इथं बघा, हे दोघं माझं भाचा आणि भाची आहेत. हे नवीनच पिल्लू जन्मले काल आणि इथं आता मका काढायचं काम चालू आहे. चला आता भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. उद्यापासून इकडचे ब्लॉग येतील.